श्री स्वामी समर्थ. 100 याग केले म्हणजे इंद्र होतो. इंद्राच्या 5 पट ताकद ब्रह्मदेवात आहे. ब्रह्मदेवाच्या 6 पट ताकद विष्णूत आहे. विष्णूच्या 7 पट ताकद शंकरात आहे. शंकराच्या 100 पट ताकद क्षीरसागरातील महाविष्णूत आहे. महाविष्णूंच्या 1000 पट ताकद नवनारायणात आहे. नवनारायणाच्या 10 पट 1000 पट ताकद विराट स्वरूपात आहे. विराट स्वरूपाच्या 1 लाख पट ताकद मायेत आहे. माया ज्याच्यापासून निर्माण झाली त्याच्या ताकदीला अंतच नाही, त्याला अनंत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात. तर अशा महाराजांची सेवा जर आपण योग्य पद्धतीने केली तर किती हजार नव्हे किती लाख पट ताकद आपल्याला मिळून जाईल हे आपल्यालाच कळालं पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत बरीचशीच ताकद आहे. महाराजांच्यामध्ये सर्व देव आहेत, त्यामुळे तुम्ही इकडे तिकडे न पळता एकाच महाराजांची म्हणजेच आपल्या माऊलींचीच म्हणजेच अंतकरण माऊली प्रेमळ माऊलींची सेवा करत राहिला तर तुम्हाला किती पट सेवेचं पुण्य लाभेल हे सर्वांनाच माहीत आहे. तर चला आजचा आपला व्हिडिओ संदर्भात असणार आहे तोडगा क्रमांक 5. व्हिडिओ कुठेही मध्ये आधी थांबू नका, संपूर्ण पहा. व्हिडिओची माहिती खूप सुंदर असणार आहे, कारण आजचा व्हिडिओ म्हणजे अत्यंत लाभदायक आहे. तो प्रत्येकाचे प्रश्न 100% सुटले जाणार आहेत ह्याची खात्री देऊनच सांगते. श्री स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ मनापासून पहा, कुठे मध्ये आधी थांबू नका, संपूर्ण पहा. आशा आहे की तुम्ही संपूर्ण पाहाल आणि या स्वरूपातच तोडगा कराल. जेव्हा तुम्ही जर हे तोडगा आत्मसात कराल तर तुम्हाला 100% या तोडग्याचा रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. 100 याग केले म्हणजे इंद्र होतो. अशा प्रकारे जर तुम्ही 100 याग केल्या प्रकारेच ही सेवा आहे. तर ही सेवा काय आहे, कशी आहे, कोणत्या स्वरूपाची आहे, कशी केली पाहिजे, काय वाचन आहे की काय पूजाविधी आहे किंवा व्रत आहे, पहा संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या Swamichifamily with Poonam लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तोडगा क्रमांक 5. नेहमीप्रमाणे आपले क्रमशः तोडगे म्हणजे मूळ पायापासून सुरुवात केले जाणारे हे तोडगे आहेत. तर तोडगा क्रमांक 5 वार बुधवारी कोणती सेवा करायची, कशा प्रकारे करायची, कशा स्वरूपात करायची आणि ह्याची सुद्धा फलश्रुती मिळणार आहे. म्हणजे काय, आपण काय हे नियमावलीनुसार तोडगे जर करत गेलो तर प्रत्येक सेवा आपल्या हातून होणार आहेत, वारानुसार होणार आहेत. क्रमशः 3 अध्याय 11 माई पठण तर होणारच आहे, पण बाकीच्या सेवांच्यामुळे काय होणार आहे, आपल्या घरातील बरेचसेच प्रश्न सुटले जाणार आहेत. तर तोडगा क्रमांक 5 मध्ये कोणती सेवा आहे, तर बुधवार, वार बुधवार, वारकरी संप्रदायाचा वार म्हणजे काय, तर आपण इथू माऊलीची सेवा, संक्षिप्त श्रीमद भगवद्गीता वाचायची. एक पारायण जर तुम्ही बुधवारी केले तर पितरांचा घरात त्रास होणार नाही, पित्रांना मुक्तता मिळेल, पित्र तुम्हाला चांगले आशीर्वाद देतील. तुम्ही एकादशीलाही पारायण करताय, पण जर बुधवारी करून बघा, अनुभव घेऊन सांगते तुम्हाला. देवांची सेवा कमी केली तरी चालेल, पण पित्रांची सेवा भरपूर करा. घरोघरी आज पित्रांचा त्रास आहे. जर पित्रांना मुक्ती मिळण्यासाठी श्रीमद संक्षिप्त भागवत 700 श्लोकी जर पारायण केले तर प्रचंड लाभ होणार आहे आणि पित्राचा त्रास पूर्णपणे नष्ट होणार आहे. ह्या पित्रांच्या त्रासामुळे कोणकोणते त्रास होतात तुम्हाला? तर घरात बघा, मुलांचे लग्न होत नाही, काही मुले भरपूर व्यसनाधीनता आहेत, नवरा बायकोत भांडणं होत आहेत, काहीचे वाद एकोपाला गेलेले आहेत, सासू सुनेचे पटत नाही, किंवा काही मुलगा गेलाय तो घर सोडून घरी आलेलाच नाही. बरेचसेच प्रश्न हे पित्रांचे त्रास असतात. तुमच्या लक्षात येत नाही, तुम्ही पत्रिका दाखवायला इतर ठिकाणी जाता, शांती करा, याव करा, त्याव करा, हे खर्च घाला, ते खर्च घाला, 8,000ची करा, 16,000ची करा, 20,000ची करा, कशाला शांती, कोण शांती करायची, कसली शांती असती? शांती म्हणजे काय? श्रीमद संक्षिप्त भगवत गीता 700 श्लोकी पारायण जर बुधवारी कधीही तुमच्या स्वयंपाकघरात अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. अनुभव घ्याच, 100% अनुभव आहे. किचनमध्ये अन्नपूर्णा मातेची जर होम हवन प्रतिस्थापना, प्राण प्रतिस्थापना होत असेल तर त्या किचनला अन्नपूर्णा देवीचा निरंतर आशीर्वाद मिळून जातो. ती वास्तव्यास तिथंच राहते. जरी तुम्ही देवघरात पूजन करत असाल तरी तिचं स्थापना तिथंच असते. म्हणून आपण काय करायचं, स्वच्छ घर झाल्यानंतर तिथंच तिची प्रतिस्थापना करायची. करून बघा, बऱ्याच जणांनी नव्हे तर 99% लोकांनी ह्याची प्रतिस्थापना देवघरातच केली असेल. मला कमेंट करून सांगा की तुम्ही किचनमध्ये ही गोष्ट केली आहे का? म्हणजे अन्नपूर्णा मातेला जर तुम्ही अभिषेक किचनमध्ये घातलाय का? 100% नाही, कारण हा तोडगा आपल्याच ह्याच्यात आहे. तुम्हाला सांगते, अनुभव घेऊन बघा. आणि जर का तुमच्या मूर्ती खूप सुंदर असेल, तुम्हाला जर बदलायची नसेल तर काय करायचं, गुरुपुष्य अमृतला किंवा पौर्णिमेला तुम्ही किचनमध्ये ह्या स्वरूपातच तिची प्राणप्रतिष्ठा परत करा, व्यवस्थित अभिषेक घाला, पूर्ण सेवा किचनमध्ये करा, की सॉरी अग्नी प्रज्वलित करा, अग्नीची पंचोपचार पूजा करा, तिची पंचोपचार पूजा करा, गोड खीरचा नैवेद्य करा आणि ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या तिथंच बसून म्हणा, तिथं त्याची सुद्धा प्रचलित प्रचंड प्रचंड आशीर्वाद आहे, मिळणारच आहे. कारण अन्नपूर्णा देवीचा वास संपूर्ण स्वयंपाक घरातच असतो. त्यामुळे बुधवारी अशा प्रकारे सेवा करा आणि याचा पण लाभ घ्या. कारण आपल्याला जर अन्नधान्याची कमतरता नाही बसली तर कशाला कुठे जायची गरज आहे? म्हणजे काय, कुठे म्हणजे काय, कामाला गेलंच पाहिजे, काय आत्राळी कोण आणून देणार नाही प्रत्येक वेळी. कष्टाला आध्यात्मिकचा जोडगा असतो ना, ह्या जोडग्यासाठी सांगते हो. म्हणजे पत्रिका कुठे दाखवायची गरज नाही, शांती कुठे करायची गरज नाही. काही गोष्टी असतात ना, आपण इकडे पळ तिकडे पळ, हे बघ ते बघ, ते सुद्धा करू नका. ते काही गोष्टी गावाकडे, म्हणजे मी गावाकडचीच आहे, बरेच चालतात, म्हणूनच ह्या गोष्टी मी तर मी गावाकडची आहे, गावाकडच्या साईडला ह्या गोष्टी खूप चालतात की काही गोष्टी जर संकट आलं तर ह्याला पत्रिका दाखव, ह्या व्यक्तीला विचार, त्याच्यावर निवारण कर, अमुक उतारे कर, तमुक उतारे कर, शांती कर, याव कर, त्याव कर. अरे मठात जाता तुम्ही, केंद्रात जाता तुम्ही, खूप सुंदर स्वरूपात परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वामी समर्थ महाराजांनी किती साध्या आणि सोप्या विना पाकिटातले पैसे खर्च न करता सेवा सांगितल्या. तिथे तुम्हाला वेळ द्यायला जमत नाही, तुम्हाला एकच जमतं, बाहेर जायचं, याव त्याव करायचं आणि मार्ग मोकळा व्हायचा. 4 महिन्यांनी तुम्हाला गुण काय दिसतो बघा. पण तुम्ही जर ह्या गोष्टी जर आत्मसात केल्या, क्रमशःप्रमाणे जर सेवा करत राहिला तर तुम्हीच मेवा खाणार आहात, तुमच्याच घरातले प्रश्न सुटणार आहेत, तुम्हाला प्रचंड लाभ मिळणार आहे. बाकीच्या देवांची सेवा तर करतच आहात, पण ब्रह्मांड नायकाला अनुसरून केल्यामुळे ब्रह्मांड नायकाचा पाठीवर अवश्य हात मिळणार आहे. स्वामी समर्थ महाराज अशी गोष्ट आहे, ते कर्म बघत नाही. तुम्ही जर मनापासून हाक मारली तर हाकेला धावूनच येतात, असे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. बरेच जणांचे प्रश्न स्वामी महाराजांनी सुटवलेले आहेत, बरेच जणांचे घरातले घर पण आणलेले आहेत, बरेच मुलांना घरातले वास दिलेला आहे, कारण मुले खूपच प्रचंड बिघडलेले होते. खूप जण मुलं सुधारलेले आहेत, आज खूप छान संसाराला लागलेले आहेत. बरेच मुलं एकोपाला निर्णय घेतात, काही तरी करतात, आईबापांना त्रास देतात. ती आज मुले आईबापांची सेवा करून 4 पैसे कुठंतरी कमवायच्या मार्गाला लागलेले आहेत. असे प्रचंड लाभ यायला लागले आहेत. परंतु काय तर सेवा करायला लागतो. मग तुम्ही तेवढी सेवा केली पाहिजे ना. सेवा कष्ट करण्या, कष्टाबरोबर प्लस आध्यात्मिकता जोडका दिला तर तुम्हाला कशाचीच कमतरता भासणार नाही, कुठेही जायची गरज नाही. कारण गावाकडे ह्या गोष्टी खूप चालतात, प्रचंड चालतात की घरात काय त्रास झाला की पत्रिका काढायची, उचलायची आणि अमुक व्यक्तीला दाखवायची, तमुक व्यक्तीला दाखवायची, तो व्यक्ती सांगणार, त्या गोष्टी आणायच्या, त्या गोष्टी करायच्या, इथं उतारा काढून. ते जर साहित्य एखाद्या गरीबाला दिलं ना पैसे, तर तुम्हाला त्या गरीबाचा आशीर्वाद खूप सुंदर लागेल. हे सांगण्याचा हेतू काय, जे करतात ना त्या लोकांसाठी. तुम्हाला जर पुण्याई कमवायची आहे ना तर ते 4 पैसे त्या गरीबाला द्या. तुम्ही जे उतारे करून फेकताय ना गटरात, पाण्यात वगैरे, ते बंद करा प्रकार. आणि ह्या गोष्टीत या, आपण स्वामीचे सेवेकरी आहोत, अशा गोष्टी नाही करायच्या. 4 पैशाचं ऋण कुठं द्यायचं मोल तुम्ही एखाद्या गरीबाला द्या, त्या गरीबाची पुण्याई घ्या. जिथं ज्यांना गरज आहे ना त्या व्यक्तींना द्या, पण हे करू नका, असल्या गोष्टी करू नका. ज्या सेवा मार्गातल्या ते करा. महत्त्वाचा आपला तोडगा आहे, या तोडग्यातलाच हा विषय आहे. बुधवारी अन्नपूर्णा मातेची जर सेवा केली तर खूप आपल्या घरात प्रचंड लाभ होतो, आपल्याला कशाची कमतरता भासत नाही. आणि पितरांचा त्रास प्रत्येक घरोघरी असल्यामुळे बुधवारी भगवद्गीता पारायणाचं पठण करा माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो. एकादशीला तर केलंच पाहिजे न चुकवता. उद्या एकादश आहे, म्हणजे माझा व्हिडिओ उद्या पडेल, तर उद्या एकादश म्हणजे आजच म्हटलं पाहिजे त्यासाठी, सॉरी आज एकादश आहे तर आजच सुरुवात करा भगवद्गीतेला, पण बुधवारीही न चुकता त्याचं पूर्ण 700 श्लोकी मनापासून पारायण करा, शांततेत वाचा, म्हणजे तुम्हाला एका एका ओवीचा अर्थ जाणवेल. खूप खूप अर्थ निघण्यासारखं तर संक्षिप्त श्रीमद भागवत आहे आणि गुरुमाऊलींनी साध्या सोप्या भाषेत केलेलं आहे की जेणेकरून साध्या व्यक्तीलाही ते वाचता येईल, त्याचा अर्थ उमगल, जेवढा अर्थ निघल ना सुंदर तेवढा अर्थ त्यातून निघतोय. खूप छान आहे. 700 श्लोकी पारायण वाचल्यावर जर मनाची शांतता होत असेल तर पितरांना किती छान मोक्ष मिळत असेल. तर असो, तुम्ही सेवा मार्गाला क्रमशः लागत आहात, मला सुद्धा माहीत आहे. अशाच प्रकारे जर तुम्ही टप्प्याटप्प्याटप्प्याटप्प्याने सांगेल तशा सेवा केल्या तर तुमचे खूप प्रश्न सुटले जाणार आहेत. आणि आपण स्वामींच्या कुटुंबात राहणारे सेवेकरी आहोत, आपण सगळे स्वामींच्यामुळे एकमेकाशी जुळलेलो आहोत. रक्ताचं नातं कोणीही सांगतं, पण आपलं नातं स्वामींचं नातं आहे, स्वामींच्या रक्ताचं नातं आहे आणि स्वामी कुटुंबात राहणारे आपण सगळेजण एक आहोत. तर आपण स्वामी मार्गानंच चालायचं, स्वामी सेवेनेच चालायचं आणि स्वामी प्रचितीच घ्यायची. सेवेकरी आहोत, स्वामी आपल्यासाठी आहेत, आपण स्वामींसाठी आहोत. हे दोन्ही भावना जर आपल्यात राहिल्या तर प्रचंड लाभ होईल, प्रचंड मार्ग येईल. एका दिवशी सेवा करायला नाही जमली तरी स्वामी महाराज काय रागवत नाहीत आपल्यावर, परंतु दुसऱ्या दिवशी तुम्ही ती गोष्ट करू नका. तुम्हाला ती खंत वाटली पाहिजे, काल माझी सेवा चुकली आहे, मला आज करायची आहे. ही तुमची भावना मनात जाणवली पाहिजे, जाणवली गेली पाहिजे, सातत्यानं राहिली पाहिजे, तर कुठेतरी तुमच्या सेवेचे ते लाभ होईल, प्रचंड सेवामध्ये गणतीत जाईल. तुमच्या जर सेवा भरपूर झाल्या तर तुम्हाला कधीच आर्थिक संकट येणार नाही, माऊली तुमच्या जवळसुद्धा त्याची सावली फिरकू देणार नाही, कारण तुमच्या सेवेच्या पुण्याईने त्या येणाऱ्या संकटाला माऊली कधीच लाथाडून टाकतील. अनुभव घ्या, खूप जणांना अनुभव येतात, खूप जणांना अनुभव आलेले आहेत, मला पण आलेले आहेत, तसेच तुम्हाला पण येतील. प्रत्येकाचे काही ना काहीतरी संकट आहे, काही ना काहीतरी प्रश्न आहेतच, परंतु सुटेत नाहीत. बरेच तोडगे सांगितले तर जमलिंग होते, म्हणून आपण हा असा काढलेला आहे की वारानुसार तोडगे आणि त्यानंतरचे पण तोडगे येणारच आहेत सातत्याने, की जेणेकरून कुणाचंही जमलिंग न होता व्यवस्थित सेवा केल्या जातील. आणि जर मेन पायापासून सेवा करत राहिलो तर स्वामी माऊलींची प्रचंड सेवा आपल्या हातून होणार आहे आणि ही सेवा आपल्या वाईट प्रसंगी वाईट काळात उपयोगात येणार आहे. हे महाराज निश्चितच आपल्याला देतात. हे एक तिजोरीत आपला बँक बॅलन्स साठवून ठेवतात महाराज, कारण तो जेव्हा आपल्याला वाईट काळात वाईट प्रसंगात उपयोगी पडतो तेव्हा त्याचे कुलूप काढून आपल्याला एकदम भरभराटा देतात, चक्रीय व्याजानं परत करतात. तर असं तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल मनापासून एक छोटीशी श्री स्वामी समर्थ कमेंट करत जावा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणारे व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. आपला व्हिडिओ 12:45ला तोडग्याबाबतीतचा पडणार आहे आणि बाकीचा आध्यात्मिकचा 5 वाजता पडेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
ते जर साहित्य एखाद्या गरीबाला दिलं ना पैसे, तर तुम्हाला त्या गरीबाचा आशीर्वाद खूप सुंदर लागेल. हे सांगण्याचा हेतू काय, जे करतात ना त्या लोकांसाठी. तुम्हाला जर पुण्याई कमवायची आहे ना तर ते चार पैसे त्या गरीबाला द्या. तुम्ही जे उतारे करून फेकताय ना गटरात, पाण्यात वगैरे, ते बंद करा प्रकार. आणि ह्या गोष्टीत या, आपण स्वामीचे सेवेकरी आहोत, अशा गोष्टी नाही करायच्या. चार पैशाचं ऋण कुठं द्यायचं मोल, तुम्ही एखाद्या गरीबाला द्या, त्या गरीबाची पुण्याई घ्या. जिथं ज्यांना गरज आहे ना त्या व्यक्तींना द्या, पण हे करू नका, असल्या गोष्टी करू नका. ज्या सेवा मार्गातल्या ते करा. महत्त्वाचा आपला तोडगा आहे, या तोडग्यातलाच हा विषय आहे. बुधवारी अन्नपूर्णा मातेची जर सेवा केली तर खूप आपल्या घरात प्रचंड लाभ होतो, आपल्याला कशाची कमतरता भासत नाही. आणि पितरांचा त्रास प्रत्येक घरोघरी असल्यामुळे बुधवारी भगवद्गीता पारायणाचं पठण करा माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो. एकादशीला तर केलंच पाहिजे न चुकवता. उद्या एकादश आहे, म्हणजे माझा व्हिडिओ उद्या पडेल, तर उद्या एकादश म्हणजे आजच म्हटलं पाहिजे त्यासाठी, सॉरी आज एकादश आहे तर आजच सुरुवात करा भगवद्गीतेला. पण बुधवारीही न चुकता त्याचं पूर्ण 700 श्लोकी मनापासून पारायण करा, शांततेत वाचा, म्हणजे तुम्हाला एका एका ओवीचा अर्थ जाणवेल. खूप अर्थ निघण्यासारखं तर संक्षिप्त श्रीमद भागवत आहे. आणि गुरुमाऊलींनी साध्या सोप्या भाषेत केलेलं आहे की जेणेकरून साध्या व्यक्तीलाही ते वाचता येईल, त्याचा अर्थ उमगल, जेवढा अर्थ निघल ना सुंदर तेवढा अर्थ त्यातून निघतोय. खूप छान आहे. 700 श्लोकी पारायण वाचल्यावर जर मनाची शांतता होत असेल तर पितरांना किती छान मोक्ष मिळत असेल. तर असो, तुम्ही सेवा मार्गाला क्रमशः लागत आहात, मला सुद्धा माहीत आहे. अशाच प्रकारे जर तुम्ही टप्प्याटप्प्याटप्प्याटप्प्याने सांगेल तशा सेवा केल्या तर तुमचे खूप प्रश्न सुटले जाणार आहेत. आणि आपण स्वामींच्या कुटुंबात राहणारे सेवेकरी आहोत, आपण सगळे स्वामींच्यामुळे एकमेकाशी जुळलेलो आहोत. रक्ताचं नातं कोणीही सांगतं, पण आपलं नातं स्वामींचं नातं आहे, स्वामींच्या रक्ताचं नातं आहे आणि स्वामी कुटुंबात राहणारे आपण सगळेजण एक आहोत. तर आपण स्वामी मार्गानंच चालायचं, स्वामी सेवेनेच चालायचं आणि स्वामी प्रचितीच घ्यायची.